तलवार हातात घेऊन एका आमदारानं वरातीमध्ये डान्स केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार असलेले Siddharth Kharat यांचा हा डान्स आता चांगलाच व्हायरल झालाय आणि तलवारीसह त्यांनी हा केलेला डान्स सध्या सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होतोय. आमदार साहेबांचा हा अवतार पाहून नागरिक सुद्धा चक्रावले. लग्नाच्या वरातीमध्ये आमदार Siddharth Kharat यांनी अशा प्रकारे बेभान होऊन हा डान्स केलेला आहे. तलवार हातात फिरवत आमदारांचा हा डान्स सुरू आहे. Siddharth Kharat शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांनी अशा प्रकारे हातात तलवार घेऊन हवेत भिरकावत अक्षरशः नाच केलेला आहे. आणि आमचे प्रतिनिधी मयूर निकम आहेत आपल्याबरोबर, आणखी त्यांच्याकडून सविस्तर तपशील जाणून घेऊया. मयूर, तलवारीसह डान्स हा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल झालाय. आमदार साहेबांचा हा डान्स आहे आणि तलवार हातात भिरकावत हवेत भिरकावत असतानाचा हा डान्स आहे. काय नेमके तपशील?
खरं तर आपण अनेकदा पाहतो की जे लोकप्रतिनिधी जे आहेत, जे आपलं प्रतिनिधित्व करतात, त्यांनी या पद्धतीनं अशा पद्धतीनं तलवार घेऊन डान्स करणं हे तर पहिली गोष्ट चुकीचीच आहे. आमदार Siddharth Kharat हे पूर्वी प्रशासकीय सेवेत होते, अधिकारी होते आणि त्यांना कायद्यांची चांगली जाण आहे. अशी जाण असताना सुद्धा त्यांनी लग्नामध्ये एक तलवार घेऊन डान्स करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न सर्वसामान्य विचारतायत. एखाद्या सर्वसामान्याच्या पोरानं जर समजा तलवारीनं केक कापला तर त्याला पोलीस उचलून नेतात.
मयूर, काही क्षणांसाठी थांबवते.
मात्र
स्वतः आमदार Siddharth Kharat आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊया. आमदार साहेब नमस्कार. आणि तुमचा डान्स आम्ही आता सध्या पाहतोय झी 24 तासवर. आपण हवेत तलवार भिरकावत एका वरातीमध्ये डान्स केल्याचा हा व्हिडिओ आहे. आपली काय प्रतिक्रिया काय या संदर्भातली?
नाही, छत्रपती शिवरायांच्या गौरवाचं गाणं त्या लग्नामध्ये सुरू होतं आणि नवरदेवाच्या हातामध्ये तलवार असते. नवरदेवाला जी नवरदेव असतो ना, तर नवरदेवाच्या ला एक तलवार असते, म्यान असलेली तलवार असते आणि ते एक सिम्बॉल आहे छत्रपती शिवराय आणि एक आपण एक त्याला प्रतीक समजतो आणि एक
कशाचं? शौर्याचं प्रतीक.
शौर्याचं प्रतीक म्हणून नवरदेवाजवळ ती तलवार असते. नवरदेव स्वतः त्या ठिकाणी होता. नवरदेवांनी ती तलवार माझ्या हातात दिली आणि नवरदेव आणि आम्ही दोघांनी तलवारीचं तो छत्रपती शिवरायाचं गौरवाचं गाणं त्या ठिकाणी सुरू होतं आणि त्या ठिकाणी काही लोकांनी तो उत्साहानं माझ्या हातामध्ये दिली. त्यामुळं शिवरायांच्या ही छत्रपती शिवरायांची तलवार असं ते गाणं होतं.
आमदार साहेब, आपण शिवरायांचं नाव घेत आहात, पण शिवरायांनी ती लढाईमध्ये वापरलेली होती आणि शत्रूच्या विरोधात वापरलेली होती. आपण ज्या पद्धतीनं भिरकावताय तिथे वरातीमध्ये अनेक लोक उपस्थित होते.
नाही, भिरकावत नाही, नाही, नाही,
प्रश्न फक्त माझा ऐका, मला तुम्ही सांगा, अशा प्रकारे खरं तर तुम्ही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर सुद्धा होता, प्रशासकीय अधिकारी असल्यामुळे आपल्याला नियमांची जाण आहे, मात्र अशा प्रकारे तुम्ही वरातीमध्ये तलवार हवेमध्ये भिरकावणं, चुकून एखाद्याला लागली असती तर?
नाही, एक तर याच्यामध्ये करेक्शन करा, मी तलवार हवेमध्ये भिरकावली नाही. तलवार ही सिम्बॉल असतं. तलवार तलवार नव्हती, ती तलवार म्हणजे सिम्बॉलिक तलवार आहे ती आणि नवरदेवाची तलवार आहे. नवरदेव स्वतः त्या वरातीमध्ये होते, ते स्वतः माझ्याबरोबर त्यांना उचलून घेतलं होतं आणि उत्साही म्हणजे असते शिवरायांच्या गौरवाचं ते गाणं त्या ठिकाणी सुरू होतं आणि त्या गौरवामध्ये म्हणजे प्रतिकात्मक काही कार्यकर्त्यांनी माझ्या हातामध्ये ती तलवार दिली आणि त्या गौरव गाण्याची मी ती तलवार हातामध्ये धरलेली, गौरवार्थ केलेली आहे, गौरव आहे तो.
होय, पण आपण
त्यामध्ये कुठलाही वेगळा भाव नाही किंवा त्याच्यामध्ये कुठलाही प्रकार नाही. एक गौरव, एक शिवरायांच्या तलवार कशी गाजते, शिवरायांची तलवार, असं ते गाणं चालू होतं.
प्रश्न उपस्थित होणारे बरेच प्रश्न उपस्थित होऊ शकतात आमदार साहेब, कारण अशा प्रकारे आपण लोकप्रतिनिधी आहात, लोकांचं प्रतिनिधित्व करता आहात, तेव्हा तुमच्याकडे बघून खरं तर अनेक जण अशा प्रकारे जर पुढे अशी कृती केली तर त्याला जबाबदार कोण राहील असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. त्याच्यामुळे खरं तर अशा प्रकारे बेभान होऊन नसताना आपण सगळ्यांनीच हे नियमांची जाण ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. Siddharth Kharat उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आपल्याबरोबर होते आणि त्यांचा हा डान्स सध्या व्हायरल होतोय, सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होतोय. हवेमध्ये तलवार भिरकावत त्यांनी एका वरातीमध्ये हा डान्स केलेला आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Siddharth Kharat यांचा हा डान्स आहे आणि आमचे प्रतिनिधी मयूर निकम सुद्धा आपल्याबरोबर बुलढाण्यामधून जोडले गेलेले आहेत आणि एकंदरीतच वरातीमधला हा डान्स सध्या व्हायरल होतोय. मात्र या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एका लोकप्रतिनिधीनं अशा प्रकारे हवेमध्ये तलवार भिरकावत डान्स करणं, नाचणं हे कितपत योग्य आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारतायत नागरिक, कारण ते सुद्धा खरं तर चक्रावलेत. आमदारांनी स्वतः अशा प्रकारे डान्स करणं वरातीमध्ये, चुकून जर ही तलवार कोणाला लागली असती तर नेमकं काय झालं असतं. मात्र Siddharth Kharat यांच्याबरोबर आम्ही बोललो आणि त्यांनी सांगितलं की ही एक साधी तलवार होती, ती फक्त एक प्रतिकात्मक म्हणून वापरलेली होती. मात्र तलवार हे शौर्याचं प्रतीक आहे. शिवरायांचं नाव ते जरी सातत्यानं घेत असले तरी शिवरायांनी ही तलवार शत्रूच्या विरोधात वापरली होती, अशा प्रकारे नाच गाणं करताना वापरलेली नव्हती, हे सुद्धा ध्यानात ठेवणं तितकंच गरजेचं आहे.